नमस्कार, आपण पाहत आहात Lokpat YouTube channel. महाराष्ट्राच्या आणि राज्याच्या राज्याच्या आणि देशाच्या अर्थसंकल्पाच्या संदर्भात मध्यंतरी बऱ्याच चर्चा झाल्या. त्या अर्थसंकल्पामध्ये एकच ठळक मुद्दा गाजतोय सध्या, त्यावेळी गाजला, अजूनही गाजतोय. तो मुद्दा म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद. छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद या राज्य सरकारनं केली, बरोबर. पण विषय असा आहे की शेतकरी बांधवाचं काय, शिक्षक, बेरोजगार तरुण किंवा उद्योगधंद्यात जे औद्योगिक ह्याच्यामध्ये औद्योगिक क्षेत्रात काम करतात त्यांचं काय. मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला जाऊन आले. त्यांनी बरंचसं एम ओ व्ही पंधरा हजार कोटीचा काहीतरी एम ओ व्ही केला, हरकत नाही, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण आता एकीकडं तुम्ही छत्तीस हजार कोटी लाडक्या बहिणीसाठी ठेवता, त्यात त्यात वाद नाही, त्यात दुमत नाही, हरकत नाही ठेवायला. पण मग राज्याचा इतर जो विकासाचा अनुशेष आहे तो कसा तुम्ही भरून काढणार? त्यासाठी आता मध्यंतरी आता एक आता ज्या सरकारी अधिकाऱ्यांकडे बसलो होते का, ते नाव न सांगता त्यांनी अशी माहिती दिली की जवळपास राज्याचं पंच्याहत्तर हजार जो हा पंच्याहत्तर हजार कोटी थकले आहेत, थकीत आहे महाराष्ट्र सरकारकडून. महाराष्ट्र सरकारच्या विविध जे भाग आहेत, विभाग आहेत, शा शासकीय प्रशासकीय कार्यालय आहेत, समजा उदाहरणार्थ न अहिल्यानगरचं जिल्हाधिकारी कार्यालय, असे जे राज्यातले पूर्ण सगळ्या जिल्ह्यातले जे जे आहेत, सगळ्या राज्यातले जे जिल्हे आहेत आणि ते जिल्ह्यातले जे सरकारी कार्यालय आहेत, कलेक्टर ऑफिस, तर त्या त्यांच्या ज्या क्षेत्रामध्ये त्या त्या ठिकाणी ती विकास कामं करण्यासाठी, विकास कामं म्हणण्यापेक्षा पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा, रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते, चौपदरी रस्ते, त्याच्यात पाणी, अशा बऱ्याचशा मूलभूत सुविधा देण्यासाठी जो पैसा लागतो तो पंच्याहत्तर हजार कोटी रुपये देणं आहे. जे त्याचे ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर काम जे आज काम करणारे, त्याच्या थक थकीत आहे. त्यात एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातले पंधरा हजार कोटी थकबाकी आहे असं त्या अधिकाऱ्याने सांगितलं. मग अशी जर परिस्थिती असेल तर हा पैसा तुम्ही कसा उभा करणार? शेतकऱ्यांचे पैसे जे काय आहेत, पीक विमा योजना आहे, किसान योजना आहे, किसान सन्मान, महाराष्ट्र किसान सन्मान योजना, केंद्राची किसान सन्मान योजना, ह्या ज्या योजना आहेत, आता तुम्ही फक्त दोनच योजना चालू चांगल्या आहे. कोणत्या? लाडकी बहीण योजना आणि मध्यंतरी ते डोल जे आहेत वृद्धापकाळ पेन्शन योजना, ते पण तीन तीन महिने चार चार महिने येत नाही, एकत्र येतात ते पण. परत त्या ह्या झाल्या दोन योजना. पण अन्नधान्य चालू आहे समजा, तिथलं त्यातले बरंचसं मोफत अन्नधान्य ते आहे. अहो पण मग तुम्ही राज्याचा विकास करणार कसा? विकास म्हणण्यापेक्षा राज्याचे मूलभूत जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तुम्ही औद्योगिक करार करताय, मोठमोठ्या गुंतवणूक करताय, हर हरकत नाही. पण मग त्या कंपन्या, नवीन कंपन्या जे युनिट युनिट जे यायचं आहे राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आपल्या सगळीकडे, तर त्या युनिटसाठी काहीतरी पायाभूत सुविधा लागतील ना, पाणी लागेल, रस्ते लागतील, चौपदरी चांगले चांगले रस्ते, ते कसं तुम्ही करणार? त्या त्या त्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे का? पैसाच नाही. पंधरा हजार कोटी एकटे अहिल्यानगर जिल्ह्याचे थकले, राज्याचे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये थकले. हा तुम्ही पैसा कसा उपलब्ध करून करणार?
Lokpat YouTube channel हा नुसता हे आम्ही नुसतं समस्या उप उपस्थित करत नाही, शंका उपस्थित करत नाही, तर त्या समस्येवर उपायसुद्धा तुम्ही आम्ही आम्हाला सुचवायचे आहेत. तर ही जी समस्या आहे, पैसा समजा आता पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटी राज्याचे थकले, त्यासाठी पैसा कसा उपलब्ध करायचा? आता तुमच्याकडं राज्या राज्यावर नऊ लाख कोटी रुपये कर्ज आहेच पहिलं, अजून दोन लाख कोटी कर्ज करा, विलाज नाही त्याला. पैसा उपलब्ध करणार कसा तुम्ही? कोण तुम्हाला पैसा कोण देणार? किंवा केंद्राकडून घ्या, केंद्राकडून केंद्र सरकारकडून दोन लाख कोटी घ्या आणि त्यातले जे काय समजा पंच पंच्याहत्तर हजार कोटी राज्याची जी काही विकासाची तूट आहे, आणि एक असं हे करत असताना जे नवीन कामं आहेत ना, नवीन कामं ते घेऊ नका. जे नवीन कामं असेल, नवीन समजा आता नवीन रस्त्याची कामं, नवीन कंपन्या, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर, ज्या ज्या कामांना नवीन कामांना मंजुरी द्यायची ती थांबवा, नवीन कामाची मंजुरी थांबवा. आणि जे काय पहिले तुम्ही मंजुरी जे काय तुम्ही कामं प्रस्तावित केलेत मागचे, ते त्या कामाची मंजुरी त्या कामाला हे करा, त्या कामाला प्राधान्य द्या, ती कामं पूर्ण करा. एक वर्षभर नवीन कामाला मंजुरी देऊच नका, जे काय पहिले प्रस्तावित आहेत. आता उदाहरण त्याचा नेवाशा न अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवाशा तालुक्यात एक नेवाशा तालुक्याचा एक हजार कोटीचा विकास आराखडा तयार आहे, फक्त सही करीत राहिली. असं कधी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी? आताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यावेळेस ते मुख्यमंत्री हेच होते की त्यांनी सांगितलं फक्त एक हजार कोटीचा आराखडा तयार आहे, फक्त सही करायची. हे सांगितलं दोन हजार एकोणीस साली विधानसभेच्या सांगता सभेत, शेवटच्या सांगता सभेत प्रचार होती, प्रचार सभा, त्या सभेत सांगितलं. मग आता एक हजार कोटीचा विकास आराखडा जो तयार आहे नेवाशाचा, तो काय आराखडा गेला कुठं? आता तुम्ही महागाई वाढली, एकोणीस दोन हजार एकोणीसचा तुम्ही सांगितलं होतं एकोणीसमध्ये, आता दोन हजार पंचवीस आहे, आता महागाई बरीचशी वाढली. मग आता तुम्हाला एक हजार कोटीच्या ऐवजी दोन हजार कोटीचा आराखडा तो तयार करावा लागेल नेवाशाचा, एकट्या नेवाशाचा. मग बाकीचे तालुके आहेत, बाकीच्या तालुक्याचं काय, राज्याचं काय, हे सगळं तुम्हाला बघावं लागेल. तर तुम्ही सांगताय, मोठमोठ्या गप्पा मारताय, आम्ही असं करू तर असं करू, लाडक्या बहिणीसाठी केलं, ठीक आहे, पण मग बाकीचे बाकीच्या विकासाचा अनुशेष तुम्ही वरून कसा काढणार? त्यासाठी पैसा कसा उपलब्ध, कुठून उपलब्ध उपलब्ध करणार तुम्ही? काय करणार? तुम्हाला कर्जच घ्यावं लागेल किंवा केंद्र सरकारकडे हात पसरावे लागतील. केंद्र सरकार पण तुमचंच आहे, तुमच्या तिथं पण तुमची सत्ता आहे, तुम्ही करू शकता काहीतरी. पण मला मला आम्हाला या, या निमित्तानं सांगायचं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगायचं आहे की लोकांना अशा भ्रमात काढून जास्त दिवस लोक फस फसले फसले जात नसतात. तुम्ही प्रत्येकांना, तुम्ही बऱ्याच लोकांना जास्त दिवस फसवू शकत नाही. हे किती दिवस चालणार? आळ तुमच्या आडातच नाही, तुमच्या पोऱ्यात येणार कसं? तुमच्या विहिरीतच पाणी नाही, तुम्ही काय शेताला काय पाणी देणार? जमिनीला काय, तुमच्या शेतावरचे पिकं कसे वाळून जाणार? शेतकऱ्यांना काय करणार? दुधाचं काय, दूध धंद्याचं काय, खताचं काय, असे बरेच प्रश्न आहेत. त्या प्रश्नाचं काय तुमचं काय प्रश्नावर तुम्ही त्या प्रश्नाला कसा न्याय देणार आहात? आता पाणी विकास योजना रखडल्यात बऱ्याचशा. आता नेवाशाची तुमची एकोण घोडेगावची एकोणपन्नास कोटीची पाणी योजना रखडली, सोन्याला पाणी नाही, सोन्याची पाणी योजना, अशा बऱ्याच गावाच्या बऱ्याच तालुक्याच्या पाणी योजना रखडल्या. त्याचं काय? रखडलेले रस्ते, रखडलेले प्रकल्प, रखडलेले पाणी योजना, याचं काय? तुम्ही हे कधी मार्गी लावणार तुम्ही? याच्यासाठी पैसा उपलब्ध कसा करणार? पंच्याहत्तर हजार कोटी थकले, पंच्याहत्तर हजार कोटी कसे उपलब्ध करणार? नगर अहिल्यानगर जिल्ह्याचे पंधरा हजार कोटी कसे देणार हे सांगा. विधानसभेत नुसती चर्चा चालली, नुसती चर्चा, विधानसभेचा अर्थसंकल्प तर नुसती चर्चा चालली, चर्चेतून काहीच नाही. चर्चेचं गुऱ्हाळ किती तो चालणार? काय निर्णय काय घेणार तुम्ही, कसे घेणार, कधी घेणार? राज्यात जनतेने काय किती दिवस वाट बघायची? तुमच्या मोठ्या विश्वासानं मोठ्या डोळे झाकून तुमच्यावर विश्वास ठेवून राज्यात जनतेने तुमच्याकडे सत्ता दिली, तुमच्याकडे केंद्राची पण सत्ता आहे, मग केंद्राकडून काहीतरी करा, काहीतरी चमत्कार घडवा.
अन्यथा येत्या पाच वर्षानंतर ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस तुम्हाला लोक दगडाने मारते ना, हे लक्षात ठेवा. दगड घेऊन तुमच्या पाठीमागे लोक लागतील. हेच हेच सांगतो, इथंच थांबतो. Lokpat YouTube channel आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं त्या चॅनलला प्रतिसाद, आपण सगळं प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल सर्व सर्वांचे धन्यवाद. एक जाता जाता एकच विनंती करायची की हे चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. या ठिकाणी थांबतो. बाळासाहेब शेटे पाटील, Lokpat digital news. धन्यवाद.